लोकसभा निवडणुकीच्या वेळेला नवी mumbai महानगरपालिकेमध्ये 14 गावांचा समावेश करण्यात आला होता आणि या गावांना सध्या विरोध करण्यात येत आहे. विशेष म्हणजे Ganesh Naik यांनी हा विरोध केलेला आहे, पण हा विरोध का केलेला आहे यांच्याशी आपण थेट बातचीत करूया. आपल्यासोबत आहेत भाजप आमदार Ganesh Naik. सर, काय म्हणाल, एकंदरीतच लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेला हे सर्व गावं आपल्याकडे पुन्हा वर्ग करण्यात आली होती, जी गावं पुण्या महापालिकेत होती त्यानंतर बाहेर पडली होती आणि पुन्हा आपल्याकडे आलेली आहेत. एकंदरीत पुन्हा का आता हा वाद निर्माण झालेला आहे, काय त्याच्या मागचं आपलं म्हणणं आहे?
या 14 गावचे लोक मला भेटल्यानंतर तत्कालीन आपले महापौर सुधाकरजी सोनवणेच्या कालखंडात आपले अडवली भुतावली माफियाचे नगरसेवक रमेश डोळे यांना मीच तो प्रस्ताव की ते मांडायला लावला, त्याच्यावर चर्चा झाली आणि मग तो ही 14 गावं नवी mumbai महापालिकेत समाविष्ट करावीत अशी भूमिका माझ्याच सांगण्यानुसार मांडली गेली. परंतु त्याच्यामध्ये अटी होत्या. 14 गावाच्या परिसरामध्ये असलेल्या शासकीय जमिनीवर मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण झाले, ते अतिक्रमण काढण्यात यावं, अट नंबर 1. New Mumbai या शहराशी त्या 14 गावाची भौगोलिक संलग्नता नाहीये. उत्तरेकडून येताना ठाणे महापालिकेच्या हद्दीतून यावं लागतं, दक्षिणेतून येताना पनवेल महापालिकेच्या हद्दीतून यावं लागतं. म्हणून अडवली भुतावलीतून त्या गावांशी कनेक्ट होण्याकरता एक बोगदा टनेल काढावा अशा प्रकारची भूमिका मांडली. त्या महासभेमध्ये त्यावेळच्या अनुषंगाने 500 कोटी रुपयाची मागणी झाली होती. परंतु मधल्या काळामध्ये तत्कालीन आयुक्त आणि प्रशासक अभिजित बांगर यांनी ज्याला शासनाला अहवाल पाठवला त्याला त्यांनी 6,100 कोटी रुपये पुढच्या भवितव्यमध्ये येणाऱ्या एकूण डेव्हलपमेंटसाठी आणि एक्झिस्टिंग असलेल्या गावांकरता 700 कोटी रुपये अशीच मागणी केली होती. आमचं म्हणणं आहे की हे अतिक्रमण पहिल्यांदा काढावं, हा टनेल निर्माण करावा, हे पैसे महापालिकेला द्यावे असं नाही. माझं म्हणणं आहे की सिडको, MMRDA किंवा कुठल्याही यंत्रणेमार्फत त्याचा विकास करावा. म्हणजे अतिक्रमण निघालं, टनेल झाला आणि विकास झाला की मग नंतर ही गाव महापालिकेला जोडायला हरकत नाही. परंतु ह्या गोष्टी न करता असलेल्या परिस्थितीमध्ये नवी mumbai च्या जनतेवर हा भार टाकणार असतील तर लोकप्रतिनिधी म्हणून माझं काम आहे, मी त्याला विरोध करणार. आणि आज माननीय मुख्यमंत्री Eknath Shinde यांना, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना मी ह्या आमच्या शहराच्या व्यथा कथा सांगणार पत्र दिलेलं आहे आणि मला विश्वास आहे ते पत्र वाचल्यानंतर त्या अनुषंगानं जी आमची भूमिका आहे त्या सगळ्या गोष्टी पूर्ण करा, नंतर त्या गावांचा समस्या आमच्याकडे करा.
त्या गोष्टी करता ते सहमत होतील असा माझा विश्वास आहे.
तर एकंदरीतच आपण पूर्वी या गावांमध्ये विकास केलेला, नवी mumbai महानगरपालिकेकडनं तिकडनं आरोग्य केंद्र देखील, रस्ते यासारखी कामं झाली होती आणि पुन्हा ते गावं वेगळी झाली, तो एक खर्च झाला होता आणि पुन्हा तीच परिस्थिती होऊ नये म्हणून हा विरोध आहे. किंवा आता अशी चर्चा आहे की तुम्ही आता विरोध करताय, याला राजकीय कुठेतरी वळण दिलं जाते, काय म्हणा?
नाही, राजकीय वलन नाही. त्यावेळेला लोकसभेच्या सुरुवातीलाच ही गावं विलीन करण्याकरता मंत्रालयामध्ये निर्णय झाला. एका निराळ्या अँगलमधून मी त्यावेळेला विरोध दाखवणं उचित झालं नसतं म्हणून मी गप्प बसलो. परंतु मी माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या कानावर एक गोष्ट घातली होती की जे काय घडले हे बरोबर नाही. त्यांनी सांगितलं की सगळ्या गोष्टी आपण संयमाने घ्यायला पाहिजेत आणि त्या पद्धतीने आम्ही संयम ठेवला. आता ज्या वेळेला ती क प्रभाग समिती निर्माण केली, अधिकारी वर्गाची नेमणूक केली, म्हणजे नवी mumbai महापालिकेच्या महासभेने ठराव केलेल्या त्या सगळ्या अटी शर्तींना काहीच किंमत दिलेली नाही. ही बाब माननीय मुख्यमंत्र्यांच्या कानावर घालणं माझं काम होतं. म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांना मी सांगितले, अतिक्रमण पहिल्यांदा काढा, टनल म्हणजे बोगदा तयार करा आणि तिकडचं एकूण प्लॅनिंग करा. सगळ्या गोष्टी घडल्यानंतर नवी mumbai महापालिकेला ते हस्तांतर करा किंवा ते कनेक्ट करा, आमचा विरोध नाही.
तर त्या 14 गावांचा भौगोलिक जो आराखडा आहे तो नवी मुंबईशी कुठेतरी निगडीत नाहीये, मध्ये डोंगर आहे, तर काय एकंदरीत परिस्थितीनुसार पण आता ती कुठे गेलं पाहिजे? कारण
नाही, बाब अशी खरे म्हणजे ती ठाणे महापालिकेला वर्ग व्हायला पाहिजे, परंतु तिथल्या लोकांची इच्छा नाही mumbai महापालिका. आमची बरं ठीक आहे, त्यांची इच्छा आहे तर आपण त्यांना सामावून घेऊ, परंतु त्याच्याशी संलग्नता करण्याकरता त्या बोगद्याची टनेलची गरज आहे. आज जर का उत्तरेकडून आलं तर ठाण्यातून यावं लागते, दक्षिणेकडून येतं पनवेलहून यावं लागते. या ज्या शहराची सलग आणि त्याच्यामध्ये एका घटकाने हायकोर्टामध्ये पिटिशन दाखल केलेलं आहे. आता माननीय आयुक्तांना मी म्हटलेलं आहे की जी वस्तुस्थिती आहे तुम्ही त्या पिटिशननी जी मांडलेली आहे तर तुमच्या अभिजित बांगर यांनी पाठवलेलं पत्र तेच सांगते. त्या अभिजित बांगरांचं जे पत्र आहे ते पत्र तुम्हाला त्या ठिकाणी हायकोर्टामध्ये अफिडेव्हिटच्या द्वारे मांडावं लागेल आणि ते मांडल्यानंतर निश्चितपणे माननीय कोर्ट सुद्धा तसे सकारात्मक निर्णय घेईल. परंतु माननीय कोर्टाच्या अगोदरच माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री याच्यावर निर्णय घेतील असा माझा विश्वास वाटतो.
तर याच्या बाबतीत जर योग्य निर्णय नाही झाला, कारण महापालिकेच्या निवडणुका लवकरच असतील विधानसभेनंतर, तर काय आपली भूमिका काय असेल?
नाही, आजच्या क्षणाला योग्य निर्णय अयोग्य निर्णय काय होणार नाही असे याच्याविषयी मला काय बोलायचं नाही. विश्वास मला आहे निर्णय योग्यच होणार.
हे होते आपल्यासोबत भाजप आमदार Ganesh Naik आणि त्यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे. 14 गावांना जो विरोध केलेला आहे त्याला मुख्यमंत्री Eknath Shinde हे देखील समजून घेतील. भौगोलिकदृष्ट्या हे शक्य नाहीये आणि जर शक्य करायचं असेल तर ज्या अटी घातल्यात त्या पूर्ण केल्यानंतरच 14 गावं महानगरपालिकेमध्ये समाविष्ट केली जातील. या निर्णयावर Ganesh Naik हे ठाम आहेत. Swati Naik, Zee Media, Navi Mumbai.
Zee 24 taas.